महाराष्ट्रातील दुर्गम भाग ओळखलं जाणारं हे सगळा कांदाटीचं खोरं तापोळा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये शिवप्रताप नावाची एक बार्ज चालू झालेली आहे. लोकांना दळणवळण या भागातील येणं जाणं सोयीस्कर व्हावं याच्यासाठी ही बार्ज चालू झालेली आहे. नुकतंच 18 तारखेला याचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्या समवेत सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन आहेत. मॅडम, मी स्वागत करतो आपलं. पहिल्यांदा काय सांगाल, नवीन बार्ज झालेली आहे, नेमकी ही बार्ज कशी आहे, काय आहे आणि त्याचा उपयोग या भागातील लोकांना कसा होणार आहे?
हे कोयना खोरामध्ये आपला जवळपास 105 गाव आहे. तो आपला जुना एक बार्ज होता जो की जवळपास 15-20 वर्ष अगोदरपासून चालू होता. आता हे नवीन बार्ज आलेलं आहे, याचा स्पीड पण दुप्पट आहे आणि कॅपॅसिटी पण जास्त आहे. जवळपास 9 गाडी आपण ठेवू शकतात, लहान गाडी, आणि 100च्या सिटिंग व्यवस्था सुद्धा आहे. तो याचा उपयोग पूर्ण इलाकाच्या पूर्ण गावकरी शेतकरीला खूप उपयोग होणार आहे.
आधी जी बार्ज होती त्याची परिस्थिती फार बिकट होती, तरी सुद्धा ती चालली होती आणि मग हा प्रस्ताव समोर कसा आला आणि याच्यात यश कसं आलं, काय सांगाल त्या बाबतीमध्ये?
याच्या मागे पण माननीय मुख्यमंत्री महोदयाचेच हे कॉन्ट्रीब्युशन आहे.
कॉन्ट्रीब्युशन आहे.
जेव्हा साहेब मुख्यमंत्री म्हणून आले होते तेव्हा ही घोषणा केला होता आणि त्याच्यानंतर DPC मधूनच हे एक बार्ज आणि 3 लॉन्च सर्व्हिस, जो लहान बोट आहे जवळपास 25-30 कॅपॅसिटीच्या, त्याचा आपण खरेदी प्रस्तावित केले होते. आता 18 तारीख माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या हस्ते ऑनलाईन याचा लॉन्च झालेला आहे आणि याचा पूर्ण खर्च जे आहे, ॲन्युअल मेंटेनन्सचा खर्च आणि रिपेअरचा खर्च, इवन जिथे आपला कर्मचारी आहे जवळपास 12 कर्मचारी आहे त्याचा पगार आणि इवन काही जुना लोकांचा पेन्शनसुद्धा आपण जिल्हा परिषद बजेटमार्फत स्वनिधीमार्फत आपण भरतोय.
साधारण या बारचा खर्च किती आला, काय सांगू शकाल?
हा DPC मध्ये जवळपास हा बार्जचा 2 कोटीचा खर्च होता आणि पूर्ण जोडून जवळपास 3.5-4 कोटीचा पूर्ण इन्क्लुडिंग एव्हरीथिंग, 3 लॉन्च आणि एक बार्ज. आणि आपण इवन जिल्हा परिषद स्वनिधीमधून पण आपला जवळपास खर्च 1.5 कोटीचा आपला साधन मतलब नियमित खर्च असतात एव्हरी इयर, ॲन्युअल खर्च आपला 1.5 कोटीचा आहे फॉर रिपेअर, मेंटेनन्स, डिझेल, इंधन आणि मानधन.
तर एकंदरच ह्या सर्व भागामधील लोकांना याचा उपयोग चांगलाच होणार आहे. दळणवळण येण्या जाण्यासाठी, औषध उपचार असतील, आरोग्य सेवा असेल, इकडून तिकडं जाण्यासाठी, साताराला येण्यासाठी त्याचा चांगलाच उपयोग या शिवप्रताप बारचा होणार आहे. सुजित आंबेकर.